Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर रयत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष तसेच पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी मार्ग दुरुस्त करण्यात यावा या मागणीच्या संदर्भाने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याशी संपर्क साधून पाठपुरावा केला आहे. याचीच तात्काळ अहमदनगर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दखल घेतली आहे. अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे यांनी अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक हद्दीपासून ते काकडवाडी तळेगाव चिंचोली गुरव पर्यंत दुरवस्था झालेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी रस्त्याची पाहणी केली आहे व उपाययोजना संदर्भात आढावा घेतला आहे. पुढील चारच दिवसात रस्त्याची डागडुजी करून देणार असल्याची ग्वाही यावेळी अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना दिली आहे. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभाग अहमदनगर कार्यकारी अभियंता शेवाळे, संगमनेर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अनिल नागने, सहाय्यक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पंचायत समितीचे उप अभियंता संदेश सातपुते, पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम स्थापत्य विभागाचे सहाय्यक अभियंता सूरज नाझरकर, पंचायत समितीचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे गणेश गुंजाळ, रयत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष पता पत्रकार दत्तात्रय घोलप, काकडवाडी ग्रामपंचायत उपसरपंच जनार्दन कासार, दिलीप शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य अशोक मुळे, सुनील कासार, ज्ञानदेव काळे, केशव शिरसाट, बाळासाहेब शिरसाट, ग्रामसेविका गांडोळे, बस्तीराम मुळे, प्रकाश तुपसुंदर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. हा रस्ता लवकरच दुरुस्त होणार असल्याने ग्रामस्थांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi.
Shri Sant Nivruttinath Maharaj पालखी अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक, काकडवाडी फाटा तसेच तळेगाव दिघे मार्गे या रस्त्याला जोडणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी. या संदर्भात जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर संगमनेर तालुक्याचे आमदार बाळासाहेबजी थोरात, त्याचबरोबर शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, त्याचप्रमाणे संबंधित संगमनेर तालुक्याचे प्रांताधिकारी शैलेश शिंगे, बी डी ओ नागणे साहेब व, अ, आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मिसाळ साहेब यांना आपण अ, संपर्क केला आणि दुरुस्ती संदर्भात अ, त्यांना विनंती केली आणि त्यांनी तात्काळ दखल घेतली. जिल्- अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तात्काळ दखल घेत प्रांताधिकारी शैलेश शिंगे यांना पाहणी करण्यासाठी पाठवलं आणि त्यांनी पाहणी केली, तात्काळ रिपोर्ट दिला आणि त्यांचं मी काकरवाडी ग्रामस्थातील असतील संगमनेर तालुक्याच्या वतीनं तसेच रयत शेतकरी संघटनेच्या वतीनं जनसंवाद चॅनलच्या वतीनं आभार मानतो. त्या या बातम्या प्रसारित करण्यासाठी आमचे तळेगावचे प्राचार्य पत्रकार हरिभाऊ दिघे सर, संगमनेरचे सगळेच पत्रकार, त्याचबरोबर माझ्याबरोबर शरद महाराज ढवळे, बाबासाहेब महाराज गायकवाड व काकडवाडीतील सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांनी सहकार्य केलं, त्यांचा देखील मी आभार मानतो आणि थांबतो.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.